थोडा पाठी हो, एकदम पुढे जाऊ नको, ते
निसर्गाच्या सानिध्यात आपण गणपती विसर्जन करतो.
मला 10 वेळा सांगितलंय, कानाखाली मला मी बघणार नाही.
मागणं काय पुन्हा काढा पाहिजे फोटो. काय रेमंड गाणं लावतात नाही लोक. विसर्जनासाठी पावसाने पण गणपतीला सलामी दिला नाही. पाऊस पण आलाय. इकडे इकडे घे, इकडे घे, इकडे घे. छत्री जरा इकडे घे. मोरया मोरया. आपण बघू शकता आज गणपती विसर्जन आहे. आता सगळेजण गणपती घेऊन आलेत. त्यामागे तुम्हाला कारण सांगतो. आज गेले 6 दिवस आपण घरी गणपती बसवलेत. आजचा शेवट दिवस. कसं वाटलं सगळ्यांना हे नक्की सांगा. आज 6 दिवस गणपती होते. गणपती बाहेर निघताना आहेत ना, आपल्याला असं वाटतं गणपती जायलाच नको आहे, आपल्या घरी जाऊ, आपण अशीच सेवा करावी 6 दिवस. पण आता आज गणपती विसर्जनचा शेवट दिवस आहे, पण आपल्याला हे गणपती विसर्जन करायला लागतं. आज गणपती विसर्जनासाठी पावसाने पण लावली हजेरी, असं बघू शकता. आता विसर्जन थोडा आहे, पावसात पण हजेरी आहे, बघू शकता एकदम. आता इथे पुढे आहेत ना, ही समोर विहीर दिसते, तर आपल्याला विसर्जन करायचं आहे. बघू शकता सगळे लहान पोरं, एकदम लहान पोरं, म्हातारी माणसांपासून आहे आपल्याला इथे गणपती विसर्जनासाठी आले आहेत. अजून गणपती यायचे आहेत, कमीत कमी 10-15 गणपती तिकडून येणार आहेत. थोडेसे आलेत गणपती, बघू शकता.
बाहेर टाक, बाहेर टाक, आतमध्ये पाय नको टाकू.
बघू शकता अशा प्रकारे आपण गणपती जाताना सगळेजण एकत्र होऊन बघा असे गाणी म्हणून किंवा भजनं म्हणून आपण गणपतीचं किंवा जाण्यासाठी आपण एकदम स्वागतपूर्वक हे करतो. सगळ्या प्रकारे हे इथे लोक जमले आहेत. लहान माणसापासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत, बायकांपर्यंत, जे वयस्कर आहे सगळे सगळे. लहान पोरगं दिसत तुम्हाला व्हिडिओमध्ये, लहान पोरगं पण आहे, कमीत कमी 1 वर्षाचं किंवा कमीत कमी पण 5 महिन्याचा असेल. हे बघ, ही छोटी मुलगी पण दिसते कडेवर आहे. सगळे सगळे.
बघू शकता इकडे गणपतीचं ठेवलंय सगळ्यांनी, पूजा वगैरे चालली आहे, सगळे डान्स चालू आहेत, जाकीर डान्स चालू आहे. आपण ह्या साईडला जर बघतोय ना, आपण ह्या साईडला मध्ये आपली गणपतीसाठी वाहण्यासाठी आम्ही विहीर ठेवली आहे. असा प्रमाणे सगळ्यांची वाडीची विहीर असते. ते विहिरीसाठी देखभाल करण्यासाठी सगळे मोठे मंडळी आपले बघतायत काय पाणी कसं आहे पाणी. कारण का विहिरीचे देखभाल करण्यासाठी सगळे लोक बघतायत, कारण का सुरक्षित दृष्टीने सगळं चेक करायला पाहिजे पाणी किती आहे.
हा हा कर कर.
आपल्या वाडीतील
आपल्या वाडीमधील हरहुन्नरी कलाकार आमचे हबप श्री रामचंद्र विभूते हे विहिरीमध्ये सध्या चाचपणी करायला उतरले आहेत. त्यांनी सगळे विहिरीतली शेवाळ काढलेली आहे आणि विहीर विसर्जनासाठी संपूर्ण तयार केलेली आहे. रामचंद्र विभूते, तुम्ही जरा वरती हात करून आम्हाला इथे मानवंदना द्या. तुमचं हे वर करा. हा, धन्यवाद, मंडळ आभारी आहे. आता हे तुम्ही बघू शकता, हे शेजारी आपलं सगळं शेत आहे, ही विहीर आहे आणि हे न सांगून सुद्धा ऐकणारी लोक आहेत. तिकडे आपल्याकडे सगळे गणपतीसाठी हे बघा मस्तपैकी असे जाकडी नृत्य, कोकणातलं पारंपरिक नृत्य जाकडी नृत्य जोरात चाललेलं आहे. आता सगळे इथे एकत्र येऊन सगळे एकोप्यानं गणपती विसर्जन करणार आहेत. आणि ह्या व्लॉग सहित तुमच्यासोबत मनीष घोरपडे.
ठीक आहे,
लाईक.
विसर्जन तयारी चालू आहे, विसर्जन चालू आहे. खाली नको जास्त.
आहे मी काठी घेऊन उभा आहे.
एवढी गाडी बघू शकता आपण आता गणपती विसर्जन चालू आहे विहिरीमध्ये. पहिला गणपती
त्या मूर्तीवर सगळं काढ, प्रसाद बिसाद जे काय असेल ते सगळं बाहेर काढ.
जास्त बघू शकता कशा प्रकारे आपण गणपती विसर्जन चालू आहे.
सुयश तिकडे आहे, तिकडे जाऊ नको. ए रुपयादा, ए रुपयादा, थोडा पाठी हो.
झालं, पाण्यात टाकलं म्हणून चिडून सीधा गेला.
थोडा पाठी हो, एकदम पुढे जाऊ नको. ते पण तिकडनं खाली गेले.
निसर्गाच्या सानिध्यात आपण गणपती विसर्जन चालू आहे.
मला 10 वेळा सांगितलंय, 11व्या कानाखाली वर मी बघणार नाही.
होऊन त्यातला आता पहिला गणपती विसर्जन झालेला आहे आपल्या वाडीचा.
परमात्म्याच्या भक्तीत लीन होऊन, लीन
भक्तीत लीन तल्लीन सर्व एकच आहे इथे महाराज.
त्या होऊन मोरया.
गणपती बाप्पा कशा प्रकारे आपण विसर्जन चालू आहे.
मंडळ गणराया, तुमच्या सेवेत काय थोडीशी कमी जास्त अशी काय चूक झाली असेल.
येऊ दादा
होय होय,
राघव कुठं आहे? ए राघव, राघवला जरा दाखव.
ए
राघव, राघव,
हे ते झाले भजन, झाले भजन, झाले भजन.
आपला गणपती विसर्जन चालू आहे.
राघव, राघव
चरण
गणपती बाप्पा.
उडी टाकतो या, तिथूनच दाखव भक्ती. एकदा दाखवून घेऊन या. राघव, ओके.
त्या बंद करून
हा
चला आता झालं.
आता जा, चला ए
चला आता. ए,
सगळे एकदम आले खाली. राणी इकडे.
ए सुयश,
सावकाश सावकाश. अरे वाडी इकडे तिकडे ना.
मंगलमूर्ती उंदीर बाबा की
जय. असं काय लागेल सावकाश. बघू शकता मोठ्या मोठ्या पण आपलं होत आहेत, काळजीपूर्वक विसर्जन होत आहेत. आपले दोन भाऊ आहेत खाली, एकदम काळजीपूर्वक चाललंय.
ए भाऊ,
प्रिया कुठे? लाईक करा, सबस्क्राईब करा, नाही तर काय पण करा.
ए ऋषा जरा फक्त, ए ऋषा पाण्याला लावून दे.
ए रामे,
परत आहे तुम्ही.
काय झाला ना?
उषा कशा प्रकारे आपण गणपतीचे विसर्जन घेतलंय, पूर्ण खालपान सोडलं जातं विसर्जन ना गणपती घेऊन. हा एक मुलगा आणि हा दादा चांगले पोहणारे आहेत. हा चांगले पोहणारे आहेत, कारण गणपती हे खाली पूर्ण घेऊन जातात. हा त्याच्यामध्ये
ही बघ, ही बघ, ही बघ.
पण ह्या विहिरीची थोडी अवस्था थोडी कमकुवत असल्यामुळे ना इथे जास्त लोक थांबू शकत नाही. बघू शकता थोडक्यात मग 5-10 लोक थांबलेत इथे, बघू शकता. फुल मजा असते, बघू शकता एकदम विहिरीमध्ये. पूर्ण ही विहीर कमीत कमी 25-30 फूट खोल आहे. तरी पण त्या विहिरीमध्ये कसे एकदम अलगद एकदम पोहतायत. बघू शकता कशा प्रकारे लास्ट शेवटचा गणपती विसर्जन होत आहे आणि कशा प्रकारे पाणी उडत जात आहे आणि किती जोश आणि जल्लोषमध्ये आहेत ना विसर्जन होत आहे. बघू शकता प्रत्येक गावात वेगवेगळ्या परंपरा चालू असतात. आमच्या गावात बघा विहिरीमध्ये विसर्जन चालू असतं आणि सगळ्यांनी एकत्र येऊन हे आता काय शेवटचा गणपती विसर्जन होत आहे.
मला आवाज येऊ दे.
शेवटचा गणपती विसर्जन झाला आहे. बघू शकता सगळे आपले बंधू कसे एकदम मजा मारते एकदम विहिरीवर. बघू शकता एकदम फुल मजा, फुल जोश. चलो आपण जाऊया आता प्रसादी खायला.
गणपती विसर्जनाचा कार्यक्रम सुव्यवस्थित पार पडलेला आहे. तरी आपला ब्लॉगर समीर, आपला मनीष घोरपडे, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला जोरात वाजवा.
मोरया!
गावाची लवकर 5000 10,000 होऊन जाऊ दे.
आता तुम्ही बघू शकता गणपती विसर्जन झाल्यानंतर जे जे प्रत्येक घरातून प्रसादी आली आहेत ते तुम्ही थोडंसं करून सगळ्यांना वाटप चालू आहे. ते कशा प्रकारे आपण ठेवलं आहे बघा आणि कशा प्रकारे अनलिमिटेड प्रसादी आहे. तुम्हाला जेवढे खाल तेवढे प्रसादी आहे इथे. काय काय बघूया प्रत्येक प्रसादीमध्ये बघा, जेवढं आहे तेवढे पूर्ण हे सगळं उचलून घ्या, काय टेन्शन नाही. हे पण नाही बघा, हे बघा बघितलं किती किती आहे बघा, पूर्ण प्रसादी भरली इथे. कोण खायला नाही एवढे प्रसादी आमच्या इथे पूर्ण असते.